तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता बकासूरला अड्ड्यात आणलंय, ओल्या अड्ड्यात. हे बघा, आणि इथं गर्दी बघ किती झाली बघा लगेच बकासूरला बघण्यासाठी. हे बघा इथं अं, हे बघा बकासूरचे फॅन आहेत. आवडतो बकासूर? कुठून आलेत?
मी
बोला इथंच का, म्हणजे इथे राहता? आवडतो का बकासूर तुम्हाला खूप का? आज काय शर्यत बघणार आहे बकासूरची? तर मित्रांनो बघू इथं छोटी पण फॅमिली आहे बकासूरची. हे बघा छोटे छोटे पोरे पण फॅन आहेत बकासूरचे. मित्रांनो स सप्तमी हिंद केसरी बकासूर आल्या अड्ड्यात. हे बघा खूप असं छान बैल आहे आणि सर्वांना आवडतो बैल. म्हणजे अड्ड्यात बैल आला ना तर तो खूप गर्दी, आपोआप गर्दी वाढते. हे बघा जसं तुम्ही बघू शकता गर्दी वाढले, मग सर्वांना फोटो काढतात ते. म्हणजे खूप लोक थांबलेले बकासूरसाठी की बकासूर कधी येणार आहे, कधी येणार आहे. फायनली आता आलाय बकासूर आणि अड्ड्यात गर्दी पण वाढणार आहे. बघूया शर्यत होणार आहे का फेरा होणार आहे बकासूरचा. मित्रांनो नक्की व्हिडिओ बघा तुम्ही स्टार्ट टू एंड. तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता ओल्या अड्ड्यात रॉयल एंट्री झाली आपल्या जयेश दादा पाटील यांचा मोठा सोन्याची. हे बघा, आणि यात लिहिलं पण आहे दादारी भावपूर्ण श्रद्धांजली आपलं शेठसाठी खास करून. हे बघा, आणि अड्ड्यात ना तुम्ही बघू शकता मोठ्या सोन्याला बघण्यासाठी आज गर्दी किती झाली. हे बघा जो येतोय ना मित्रांनो, म्हणजे खूप सारी फॅन फॉलोइंग आपल्या मोठ्या सोन्याची. जो येतोय तो नुसतं सेल्फी काढतोय, फोटो काढतोय आणि आपल्या मोठ्या सोन्याला हात लावतोय. हे बघा बघा मोठा सोन्या थोडा रागवलाय मित्रांनो, कारण की खूप गर्दी झाली समोर. जो येतोय तो समोर येतोय, बघ सोन्याला हात लावतोय, त्यामुळं थोडा रागवलाय. हे बघा, आणि बघूया आज तुम्हाला दाखवतोय मित्रांनो की शर्यत होणार आहे का फेरा होणार आहे, कारण की या साईडला मागं बकासूर आहे. हे बघा, आणि एक साईडला मोठा सोन्या आहे. तर बघूया आजचा कसं आहे नियोजन आहे, काय शर्यत आहे आणि आपल्या सोन्याला कोणता पेर आहे. मित्रांनो बघूया बघा सो सोन्याला बघण्यासाठी आलेत बघा खूप सारे जण आहेत. हे बघा या साईडला लिहिलं बघा, एक साईडला भावपूर्ण श्रद्धांजली मित्रांनो आणि एक साईडला दादा सरकार असं पंढरी शेठ फडके ह्यांच्यासाठी आज प्रत्येक बैलावरती लिहिलं आहे दादा सरकार म्हणून त्यांच्या आठवणीसाठी. हे बघा व्हाईट गोल्ड मोठा सोन्या पन्नास पन्नास. तर मित्रांनो तुम्ही तर बघू शकता पनवेलच्या ओल्या अड्ड्यात आज अड्डा भरलाय, खूप मोठा अड्डा भरलाय मित्रांनो. आणि अड्ड्यात मोठा सोन्या, बकासूर आणि आपला मो मथुर आहे बघू शकता. आणि मथुरचा कट्टर मथुर प्रेमी बोलतात ना मित्रांनो. हे बघा आपल्या समोर आहे. काय नाव दादा?
शुभम आमकारे.
शुभम ओमकारे.
आमकारे, करंजाडे सेक्टर पाच.
कुठं राहतो दादा? आणि दादाचा आपल्या मथुरवरती एवढा प्रेम आहे की हातावरती टॅटू सुद्धा आहे, तुम्ही ते बघू शकता. हे बघा अं, दादा कधी काढला हा टॅटू? म्हणजे म्हणजे एवढा प्रेम आहे आपल्या मथुरवरती.
आता दीड दोन महिने झाले. यस.
आणि कधीपासून म्हणजे आपला मथुर आवडायला लागला आता तुला?
एक वर्ष झाले.
म्हणजे एक वर्ष आले की मथुर. आणि कधी आपलं दादाला भेटलाय, आपल्या राहुलदादा पाटीलला कधी भेटलाय?
नाही.
म्हणजे असं कधी भेटायची इच्छा आहे?
नाही, आज आलेलो भेटायला.
म्हणजे आज अं, रा- दादाला भेटायला तो अड्ड्यात आला होता, पण दादा अड्ड्यात नाही आले आज, कारण की दादाला हाताला लागलाय त्यामुळं.
नाही.
मग काय बोलणार आपल्या मथुरबद्दल?
मटूचा खूप मोठा फॅन आहे.
अ
तर मटूसोबत.
मथुरसोबतचा फोटो काढण्यासाठी तर आला होता मथुरला पण. ठीक आहे, नेक्स्ट टाइमला अड्ड्यात आपण दादाला तुला भेटून देऊ आपण. दादा खूप चांगले आहेत. दादा बघतील असं की कट्टर अ, प्रेमी आहे मथुरचा, मग दादा नक्कीच तुझ्यासोबत फोटो काढतील आणि तुझ्याशी बोलतील. तर मित्रांनो बघू शकता अड्ड्यात आणि आजचं नियोजन. तर आपल्या मथुरचं आजचं नियोजन कसं होणार आहे, काय होणार आहे ते तुम्हाला मी संपूर्ण दाखवणार आहे व्हिडिओमधून की शर्यत कोणासोबत होणार आहे मथुर आणि मथुरला आपला पॅरा कोण आहे. कारण की अजून समजलं नाही आहे, कारण की शुभमदादा नाही आहेत. तर शुभमदादा आले तर तुम्हाला मी नक्कीच दाखवणार आहे की कोणासोबत पॅरा आहे आणि शर्यत काय होणार आहे, बिनजोडी शर्यत होणार आहे का तुफानी फेरा होणार आहे, अजून काहीच समजलं नाही आहे, कारण की दादा नाही आहेत त्यामुळे थोडा प्रॉब्लेम इथं बघू शकता. मी यांना विचारलं की अ, दादा कुठे, शुभम दादा कुठे आहेत, कारण की दादा राहुल दादा तर नाही आहेत, म्हणून शुभम दादा कारण की नियोजन तेच करतात. मग त्यांना विचारायचं होता, बट ते नाही आहेत. ठीक आहे, विचारूया. आणि इथं बघू शकता झिरो झिरो थ्री राजा आणि पॉवर पण इथे अड्ड्यात. हे बघा, इथं फॅन फॉलोइंग किती आहे मथुरची आपला.